तर मंडळी, हा व्हिडिओ सध्या मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय. चौदाव्या मजल्यावरून हा युवक पडला असल्याचं सांगितलं जात आहे. दोनदा तो जाळीत अडकला, परंतु तो या जाळीमधून सुटून ज्यावेळेस खाली पडला त्यावेळेस त्याला इजा झालेली आहे, परंतु त्याचे प्राण वाचलेले आहेत असं सांगितलं जात आहे. सध्या हा व्हिडिओ सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय. या व्हिडिओची सर्वत्र चर्चा आहे. व्हायरल चेक या आपल्या सेगमेंटमध्ये आपण हा व्हिडिओ घेतलेला आहे. आपल्याला याचा अंदाज येत असेल की ही इमारत किती उंच आहे. ज्यांनी हा व्हिडिओ रेकॉर्ड केलेला आहे त्यांनी या उंच इमारतीचा अंदाज लक्षात घेता येण्यासारखा असावा असं सांग दाखवलेलं आहे. त्यामुळे याची उंची आणि इमारतीचे मजले हे आपल्या लक्षात येतात. तर मंडळी, बराच काळ हा युवक अशी लटकलेला होता, जो आपल्याला इकडे बघायला मिळतो. आणि मग काही कालांतराने त्याचा हात सुटतो आणि तो खाली कोसळतो. तो क्षण अतिशय महत्त्वाचा आहे. परंतु या संपूर्ण अपघातामध्ये या युवकाचे प्राण वाचलेले असल्याचं सांगितलं जात आहे. प्रचंड वेदना त्याला या ठिकाणी होतात आणि पूर्ण शरीराचा भार त्याचा या ठिकाणी त्याच्या हातावरती आहे.
तो जाळी पकडत पकडत आत जाईल.
तर हा सुटलेला आहे आणि खाली जी जाळी आहे त्या जाळीमध्ये तो जाऊन अडकतोय. तर अशा पद्धतीचा हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय.